हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आता सकाळचे दहा वाजलेले आहेत आणि माझं सकाळचं सगळं काम आवरून झालेलं आहे. चहा पाणी नाश्ता भांडे कपडे असं सगळं झालेलं आहे. तर आज मी बनवणार आहे वाटाणा आणि बटाटा मिक्स पराठे. तर त्यासाठी सगळ्यात पहिलं वाटाणे सोलून घेतलेले आहेत, बघू शकता. आता सगळ्यात पहिलं पाणी ठेवलेलं आहे गरम करायला. आता पाण्याला उकळी आली आहे छान अशी. आता याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेते आणि त्याच्यामध्ये हे जे वाटाणे आहेत हे टाकून घेते आणि याला ना सळसळ उकळून घेते. आता बघा याच्यामध्ये काय केलं आहे, तवा ठेवला आहे, तवा गरम झाला. आता एक चमचा तेल टाकून घेते, चांगलं गरम होऊ देते तेल. आता याच्यामध्ये मोहरी, त्यानंतर जिरे, नंतर एक पाच सहा पाकळ्या लसणाच्या, अद्रक. आता चांगलं परतून घेते याला. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा. आता हे परतलंय चांगलं. आता याच्यामध्ये किचन किंग मसाला थोडासा, हळदी पावडर, धने पावडर, लाल तिखट थोडंसं, चांगलं परतून घ्यायचे. आता चांगलं परतून झाल्यानंतर आता याच्यामध्ये हे जे वाटाणे आहेत हे घालून घेते. आता चांगलं परतून घेते याला. चवीनुसार मीठ. मीठ टाकून झाल्यानंतर छान असं परतून घेतलं. त्यानंतर याला थंड व्हायला ठेवणार आहे. तर आता वाटाणे थंड होतात तोपर्यंत मी पीठ मळून घेते. तर त्यासाठी गव्हाचं पीठ घेतले चाळून. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेते. थोडंसं तेल घालून घेते याच्यामध्ये. तेल घालून घेतल्यानंतर चांगलं मिक्स करून घेते. आता थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेते चांगलं असं. चांगलं पीठ मळून झाले. आता याला जरा मऊ करून घेते. तर एक दहा मिनटं चांगलं भिजू द्यायचं याला आणि बारीक करून घेते. आता बघा छान असे आपले वाटाणे वाटून झालेले आहेत, बघू शकता. आणि आता याच्यामध्ये मी बटाटा मिक्स करणार आहे. तर इथं मी पहिलंच बटाटा टाकून घेतलेला आहे, शिजवून घेतलेलं आहे आणि खिसून घेतलं. आता याच्यामध्ये ही वाटाण्याचं मिश्रण घालून घेते सगळं. आता याच्यामध्ये हे घालून घेते.
आता याच्यात थोडासा चाट मसाला, त्यानंतर कोथिंबीर बारीक चिरलेली आणि थोडंसं मीठ वाढवणार आहे, कारण बटाटा घातल्यानंतर त्याच्यामुळं थोडंसं मीठ टाकते. आता हे सगळं टाकून झाल्यानंतर छान असं मिक्स करून घेते हे दोन्ही. आता बघा आपलं तेल पण बघा आपलं पीठ पण छान असं मळून झालेलं आहे. थोडंसं मऊ करून घेते मी परत. मऊ करून घेतलं ना पराठा फुटत पण नाही आणि छान पण बनतो. तर छान असं मळून झालेलं आहे. आपलं मिश्रण बी छान असं तयार झालेलं आहे. बघू शकता किती छान झालं आहे. आता इथं पोळीपाट घेतला आहे, ह्याच्यावर थोडंसं पीठ टाकून घेते आणि याच्यावर कपडा टाकून घेणार आहे मी. आणि या पिठाचा थोडासा बारीक गोळा करून घेते, असा उंडा करून घेतला आहे. आणि आता अशी याची पारी बनवून घ्यायची. आता याच्यामध्ये हे जे मिश्रण आहे हे घालून घ्यायचं, असं घालून घ्यायचं. आणि पोळीचा जसा उंडा करतो ना आपण सेम तसाच उंडा करून घ्यायचं. हे बघू शकता असं करून घ्यायचं. तर मस्त असा आपला उंडा तयार झालेला आहे. आणि असं करून असं इथंच मुडपून घ्यायचं. असंही उंडा पिठामध्ये गुळसून घ्यायचं आणि असं थापायचं थोडंसं. असं थापल्यानं ना कडपर्यंत जातं सगळं मिश्रण. आणि ह्याला हलक्या हाताने लाटून घ्यायचं थोडंसं पीठ लावून. जास्त दाब द्यायचं नाही, काय नाही, हलक्या हाताने लाटून घ्यायचं.
तेल तर बघू शकता, असं हलक्या हातानं लाटून घेते मी. जास्त जाडही नाही, जास्त पातळही नाही, असं लाटून घ्यायचं आहे. तर आपला पराठा तयार झालेला आहे, गरम झालेला आहे. आता याच्यावर ना तूप घालून घेते मी, तूप लावून घेते आणि आता पराठा टाकून घेते. आता खालून छान असं फिरून फिरून भाजून घ्यायचं आहे. तर आता याला पलटी मारून घेते. तर बघू शकता खालून मस्त असा भाजलेला आहे, छान आपला असा खालून दोन्ही बाजूने छान असा पराठा भाजलेला आहे बघा. तर बघू शकता मस्त असा फुगला पण आहे पराठा आपला. तर बघू शकता किती छान टम्म झालेला आहे. आता इकडून बी तूप लावून घेते मी. तुम्ही याला तुपाऐवजी ना बटरही लावू शकता किंवा साधंच तेलानं पण भाजू शकता याला, नुसतं तेल लावून काही फरक पडत नाही. थोडं ना बटर आणि ह्याच्यानं जरा टेस्ट वाढते. आता मस्त असं झालेलं आहे. आता याला खरपूस असं भाजून घेते बघा मी. दोन्ही साईडनं असं ते तूप लावून घेते. मस्त असा आपला पराठा तयार आहे.
तर याचप्रमाणे मी सगळे पराठे करून घेते आता. तर तुम्हाला ना पराठ्याला तेल लावायचं असेल तर तेल पण लावू शकता किंवा नुसतं बटर किंवा नुसत्या तुपात जरी करायचं असेल तरी चालतं. बटर आणि तुपानं ना पराठ्याची टेस्ट अजून जरा वाढते बघा. तर मस्त असे पराठे सगळे मी लाटून घेते. आता सगळे पराठे करून झालेले आहेत. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर आता ही पराठे मी ना टमाट टमाट्याची आणि हिरव्या मिरची चटणी वाटलेली आहे मिक्स अशी, तर त्याच्यासोबत आणि केचपसोबत खायला घेणार आहे. तुम्हाला जर दही आवडत असेल तर दही दह्यासोबत खाऊ शकता तुम्ही हे पराठे, तर खूप छान लागते. सहसा असं ना पराठे दह्यासोबत हे ना छान लागतात. तर आता चला मग घेते मी वाढून जेवायला. तर आता इकडं बघू शकता आपले पराठे मस्त असे तयार झालेले आहेत. इकडं केचप आणि टमाटे चटणी घेतलेली आहे सोबत पराठ्याच्या खाण्यासाठी. तर बघू शकता, तुम्हाला मधून दाखवते. तर ब बघा मधून सुद्धा पूर्ण मिश्रण काटापर्यंत गेलेलं आहे, बघू शकता. जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट पण करा, शेअर पण करा. कसे पराठे वाटले ते सांगायचं विसरू नका. तर thanks for watching. चला भेटूया पुढल्या.